नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, Zee Marathi वाहिनीवरील लाखात एक आमचा दादा या मालिकेतील अभिनेता नितीश चव्हाण यांनी आता हॉटेल व्यवसायामध्ये पदार्पण केला आहे. लागीर झालं जी, लाखात एक आमचा दादा अशा मालिकांमुळे प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेला अभिनेता नितीश चव्हाण याने हॉटेल व्यवसाय सुरू केला आहे. आजोळ चव मामाच्या गावची या नावाने कुंभारवाडा शाहू चौक सातारा येथे त्याने हॉटेल सुरू केले आहे. मिसळ, कोथिंबीर वडी, चहा, पोहे, गोड लापशी, थालीपीठ आणि बरंच काही असं त्याच्या हॉटेलमध्ये मिळतं. लागीर झालं जी आजाच्या भूमिकेने नितीशला मोठी लोकप्रियता मिळाली. चित्रपट, मालिका असा त्याचा प्रवास सुरू असतानाच आता त्याने हॉटेल व्यवसायामध्येही पाऊल टाकलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेता नितीश चव्हाण आवडतो का? कमेंटमध्ये नक्की सांगा.